Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी च्या इचलकरंजी शहर उपाध्यक्षपदी सुधाकर हेब्बाळे तर मांतेश हौसमनी यांची वाहतूक आघाडी शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. इचलकरंजी येथील धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पैलवान अमृतमामा भोसले यांच्या आदेशाने मान्य श्री सुधाकर हेब्बाळे यांची भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्षपदी तर मांतेश हौसमने यांची भारतीय जनता पार्टी वाहतूक आघाडी शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी इचलकरंजी शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, प्रकाश पाटील, हिंदुराव शेळके, चिदानंद कोटगी, अजित मामा जाधव, तमन्ना कोटगी, मदन जाधव, नागेश पाटील, रवी लोहार, रोहन कुंभार, मोहन कुंभार, संतोष शेळके, सुनील खोत, उमाकांत दाभोळे यांच्या उपस्थितीत त्यांना मान्यवरांच्या हस्ते निवडपत्र देण्यात आले. यावेळी मल्लू पालापूर, राहुल नरवाडी, नितीन वाडेकर, रामदास चौगले, चेतन वाडेकर, नंदकुमार बंडगर, महेश शेवाळे आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
आता जे 10 वर्षात आपल्या मोदी सरकारने जे केलेलं आहे या कार्यकाळामध्ये काम, ते काँग्रेस सरकारने 50-70 वर्षामध्ये केले नाही, आपल्या मोदी सरकारने 10 वर्षामध्ये करून दाखवलेले आहे. याबद्दल आपण आता मोदी साहेबांनी उज्ज्वला योजना घ्या समजा, PM किसान योजना म्हणा, राम मंदिरचा विषय असू दे, 370 कलम असू दे, असे अनेक योजना तळागाळापर्यंत आपल्या मोदी सरकारने पोहोचवलेले आहे आणि चालू आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820 897.